गेली बासष्ट वर्सां आमच्या या सरकारी प्राथमिक तारीवाडा शाळेत जे असा आणि या बासष्ट वर्षां भीतर अनेक शिक्षक शिक्षिका हे ये शाळे येऊन गेल्यो आमच्या ह्या तिन्ही वाड्या भीत तारीवाडा शिरवाडा आसकण असे वागडोंगरी अशे चार वाड्या भितर भरगी हा बरे पद्दतीन शिकोवन गेली शिक्षिका शिकून गेलो पण एकही शिक्षिकेचे कसलीही कंप्लेन जी आसा ती या वाड्या वयली सदस्यांनी अथवा वाड्या वयल्या नागरिकांनी केली ना आणि हे वर्षात दोन हजार चोवीसांत शाळा सुरू झाली परमनंट टीचर मीनाक्षी भाई जी हांगा आशिल्ली पेरा टीचर दिव्या टीचर येयली तीन पर्यंत शिक्षण व्यवस्थित रित्या चालू भुरगीं भरगी बरोबर रमली गेली आणि हातुकच अकस्मात आमची कसली मागणी नासतना हंगा ही दुसरी टीचर जी टीचर आसा मिनाक्षी बाई जी परमनंट टीचर असा ती वंदना पाटील हा येली तिजे बद्दल मागणी करू आमची आमच्या शाळेत शिक्षिका व्यवस्थित आशिल्ल्यो भुरगीं शिक्षण व्यवस्थित कडल्यान घेताली मागणी नसताना खंयचे तरी पावराचेर ती आसतली आमक तिजे बिहेवियर भुरग्यांकय शिक्षणा शिक्षणाबद्दल तिची आवडोना आणि तिची वागणूक जी बद्दल शिक्षका विद्यार्थ्याबद्दल बरोबर ना हे सगळ्यांनी नोट केले आणि नोट नंतर आमची जी दिव्या टीचर जी हांगा आशिली पेरा टिचर तिका हंगच्या खरी बदली केल्यानंतर आम्ही सगळे पेरंट्स एकत्रित झाले एकत्रित झाल्यानंतर नंतर आम्ही एडियाक फोन केलो एडियाक विचारले आमक न विचारता तो आता न कळयता कसली कंप्लेन नसताना आमच्या पेरा टिचरी कियाक काढली एडियान ईडियानं सांगले की आपल्या जाय म्हणून आपल्यान तिका काढली म्हणून फोंडच्या सांगले गेले तद नंतर आम्ही कंप्लेन घेऊन सगळे जे असतात पेरंट्स ते पे ईडिया गेले इडिया गेल्या नंतर आम्ही परत प्रश्न आमची कसली कंप्लेन नाना पेरा टिचरी हा कित्या काढली आणि आमची कसली मागणी नसताना ही दुसरी टिचर हा किती दिली गेली अशी की ती म्हणा लागली आम्ही ती पॅरा टिचरी काढून आमकां वयल्यान ऑर्डर आहा काढ म्हणून अशे म्हणून तिने सांगले ह्यो सगळी गोष्टी करीत असताना आम्ही तिचे सगळ्यांनी आख्खे गावच्या भुरग्यांनी हांगा सरस्वती पूजनच्या निमित्तान जेन्ना बैठक झाली ते बैठकी व विषय येलो आणि विषय नंतर सगळे नागरिकांनी वाड्या वेल सगळे नागरिकांनी ठरले आमकां ही भाई नाका जिचं बिहेवियर हांगा शाळे बरोबर ना अनेक शाळांक तिका नाकारली ना, ना आसा असा आणि तरी स्थान ना म्हणून ही शाळेत ती आसा म्हणून ही ही आमची शाळे के टिचरी बद्दल कंप्लेन काय ना असे आम्ही एडिया विचारले तेणी सांगलें तुमचे बद्दल कसली हांगा कंप्लेन ना आम्ही अशें कित्या येतात ही टिचरी बद्दल कंप्लेन घेऊन तरी चूक असा म्हणून त्या वेळार सांगलें आनी आणि ते आमची लॅटरेट जी आसा ती तांकां दिली आम्ही ट्रान्सफरीची ही टिचर म्हणून तदनंतर नंतर आम्ही वयर दोन एज्युकेशन डिपार्टमेंटांवले आणि सी पर्यंत पवली पण आमकां पावली म्हणून कार्ड आयली पण ही भाई फक्त सप्टेंबरात येली चौथीक दोन असताना लिवेर गेली परत परत लिवेर गेली आणि पहिलं ऑर्डर काढल्यानंतर ती हांच्या ना म्हणून झाली फक्त आमक काही सांगोना ना ती लिवेर गेल्या काय ती ते ट्रान्सफर केली म्हणून आणि हे काल अकस्मात सोमरात ही टीचर येली आणि येऊनच पेरंट्सांनी विचार जाल्यार ती आपल्या ऑर्डर आहात तुमकां जाय ते तुम्ही करा तुमची हे तुमकां हे करिना म्हणून अशी ज्यो गोष्टी आसात आख्या वाड्या वयल्या भुरग्यांक आख्या विद्यार्थ्यांक आणि इतले नागरिकां जी टीचर नाका ती मस्तीन जर हा भुरग्यांचो भवितव्य बरोबर ना म्हणून आम्ही काल हांगा का एक अशी मिटींग घेतली सगळे वाड्या वयल्या भुरग्यांक आपोवन पेरंट्सां आपोवन आणि काल शाळेचे बहिष्कार घातलो आणि विद्यार्थ्यांना आपापले घर दौरिले कोणाक शाळेत फक्त दोन्ही टिचरी बसली आशिल्ल्यो वर्ग खाली आशिल्लो आणि तदनंतर आज आम्ही सगळे एकत्र जाऊन सारखे प्रेस मिडिया सगळे आपण ही माहिती जी आली ती माहिती तुमच्यापर्यंत दिल्या विषय आम्ही असं साधारपणे हाताळणार स्थानिक पंचाकडेन गेलो तदनंतर नंतर गेलो तदनंतर नंतर काही हालचाल जायना म्हणून आम्ही अशी कंप्लेन दिली ना टिचरीक आज आमच्या शाळेत इन्सर्ट अशी केली ना सगळे टिचरांक गुरुजन असा मान दवरून तांकां आमी सन्मान दिल्लो आसा पण ही टिचर जी आज आमकां दादागिरी जर दाखयता जाल्यार आमच्या भुरग्यांचो भवितव्य जो आसा हे शाळेच्या माध्यमातून बरोबर ना फी विद्यार्थ्यां घातक आसा पेरंट्सां घातक आसा हेची तुम्ही दखल घेवची आणि सरकारा सरकारापर्यंत आमचा जो विषय पावोवचो जो जोपर्यंत ही शिक्षिका शाळेंत शाळे तो तोपर्यंत हे विद्यार्थी हे शाळे येवपाना शाळेचे बहिश्कार आसतलो असं आमचो ठाम निश्चय ठरलेला आनी आणि विषय जो आसा तो पर्यंत आम्ही पर्यंत दिल्लो आसा असा ते दखल घेऊची आणि पत्रकार माध्यमातून हा हो विषय वर्तमानपत्राचेर प्रिंट मिडिया जर खरे सरकारन सरकारान जी दखल घेवची आणि आमका सरकारी प्राथमिक विद्यालय तारीवाडाक न्याय दिवचो आमच्या भुरग्यांक न्याय देऊचो अशी हा तुमचेकडे विनंती करता आता आमचे पुढचे काल हिऱ्यात कंप्लेन कंप्ले दिली त्यांचे सगळें सांगलें म्हणजे तो गावकार म्हणून कोण ते डायरेक्ट पणजेचा त्याला फोन लावून आणि ते उलतासना की आम्हाला हे दी तिचा प्रूफ दी बाई कशी किती करते तिथं प्रूफ दे आम्ही विचारित प्रूफ तर घेतला जात आम्ही शाळे बसचे पडे भ्यांबरोबर दिसभर कसं जे आम्ही शाळे येतात भुरग्यां बाबा त्या एटीट्यू बरं ते पायर पाय उडयता फोटो मोबाईल घेऊन बसता आणि जी एडमिनिस्ट्रेटर असता ती तुक विषाणं घालता आणि ती त्यांना पळता व बाईचा एटिट्यू बरं रॅली काढली गांधी जयंतीक बाई हांगा गाडयेर बसोन आणि ती बाई हेड बाई तुका भुरग्यांक घेवन रॅली काडटा पेरंट्स केन्ना येता जाल्यार केन्नाय तिचे आस्त मुख आसना कांय ना कांय ना <laughs> तिका कितें म्हणून पोस्ट हांगासर ती आतां पोस्ट कसलो म्हणून आमकां कांय हो खबर ना जाल्यार ही बाई येताली ही बाई कांय सांगत ना शाळेक असो रूल आहात ते म्हणतात आपल्याला सव्वीस भरगी जर असा जर भाई अशी जो असतात परमनंट भाई परमनंट हांगा अठरा भुगी असतात अठरा भुरग्यांक एक, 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 एक परमनंट भाई एक पेरा टीचर ना एक इंग्लिश टीचर असं कायदा असा तरी सुद्धा तरी स्थान ना म्हणून ही पेरा टिचरी इंग्लीश टिचरी हांच्या बाहेर मारल्या आणि हि आपली स्थान घेतलेले असा ते बरोबर ना शिक्षण विद्यार्थी पर्यंत बरोबर वचना आणि ती

मग अशी हो तर भाई इतल्यापर्यंत शिकता शिक्षण बरोबर ना विद्यार्थी आमगे घराकडे सांगतात आम्ही आज काय अभ्यास ना न शिकवणा होमवर्क केलं तुम्ही आज काय घालून आम काय शिकोना असं विद्यार्थ्यांचा प्रश्न प्रत्येक पालकाकडे पालक विचारता भरग्यां घरा गेल्यानंतर विषय सप्टेंबरांच्यान चालू असा सप्टेंबरांच्या सगळे पालकांचे निरीक्षण भरग्यांचे असा आणि विचार नंतर सांगता आमकां काय शिकोना आमकां भाई आवडणा भाईचं बिहेवियर बरं ना म्हणून हे तर जर कडल्यान पेरंट्सांना कळटा जे आमचो शाळेचो विषय जो आता तो धोक्यात असा हांगा सरस्वती पूजनचा मोठा थाटात कार्यक्रम जाता आणि कार्यक्रमाच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून भुरग्यांचो गौरव करतात आणि आम्ही सांगले भाईक सांस्कृतिक कार्यक्रम असला तुमचं किती डान्स असा विषय असा तुमचे किती कॉम्पिटिशन असा ते सगळे तुम्ही भुरग्यांक रेडी ते भाईक सांगता तुम्ही फक्त नाच करू येले नाच न्या शिकू जात ते असे करून हे भुरग्यांचो डान्स बंद दौिले आणि तिने पूर्व रचने रचनेप्रमाणे जे कला आशिली हांगा ती तिने हांगा स्टेजीचेर दाखली म्हणजे ॲक्टिव्हिटी जो असा शाळेच्या सगळ्या असू शिक्षण असू जाय खेळ असू जायो कला असू जाई ही कला फक्त तुम्ही तुम्ही पेमेंट जायो पेमेंट जो असा ते पेमेंटा ही शाळेक पागडी मारून हांगा भुरग्यांक शिक्षणा खातीर नवे म्हणून हेजेर सगळ्यांनी लक्ष घेऊ भुरग्यांक बऱ्या प्रमाणात हांगा शिक्षण मिळचे म्हणून आम्ही आज व हो प्रयत्न केला जी भाई आमकां नाका ती नाका पेरंट्स आणि हे सगळे जमलेले नागरीक यांचा सगळ्यांचो विशय असा आणि जर ती दादागिरी करून तर हांगा रावता झाल्या ही दादागिरीक मात पडपाना आम्ही आमच्या हे शाळेक धाडटा आणि शाळेची भुरग्यांचे भवितव ही एक बायल मनीस जी आसा ती पिड्ड्यार करून आसा असा विशय विषय गृहीत धरतले जर ती आजपर्यंत इतकी मस्ती करून तर राहता विद्यार्थी हा येऊपान लागून शाळा बंद पडत किती सगळे ती असं काढली शाळेत कोण भरग्यां

ती शिकता सिमा सिमा बरं आशिय पहिली तारीप्युटी डायरेक्टर ऑर्डर काढली ट्रान्सफरि मेडिकल बेसिस ऑन मेडिकल ग्राउंड टील थर्टीत एप्रिल इज ऑर्डर ओके सो फिफ सप्टेंबर हा हा जॉईन झाले सिस्टारच्या वेकेशन स्टार्टार वेकेशन स्टार्ट झाले त्याच्या नंतर ऑक्टोबर दिवाली वेकेशन डे वनच्यान ज्या दिसा हांव हांगा जॉयन झाला त्या दिसाच्यान ह्या पेरंट्सांनी म्हजेर म्हाका हॅरेस करत स्टार्ट केलं डे वनच्यान भितर येवप धमकं दिवप भीत येवप धमकं दिवप तेंचे पयलीं कांयच म्हाका कांयच खबर नाशि कित्याक ते हॅरॅस करता म्हणून हांव ओग्गी रावलें तीन म्हयने हांवें सोंसलें तीन म्हयने सोसले जेन्ना ट्वेंटी सेकंड नोव्हेंबरात एडिया सरप्राईज विजीट दिली स्कुलान आणि तिने म्हाका सांगले की तुझे ॲलिगेशन घातलं तिने किती केलं पहिली सगळे म्हणजे चेक केलं मला लॅसन भुरग्यांक लागलं नोटबूक चॅक नोटबुक चेक केले एवरी पेजीचेर तिणें हांवें शिकयल्ल्या शिकल्या ईच एवरी पेजीचेर तिने सायन मारिल्ली आसा हा भाग धडले आनी आणि भूग्यांक विचारलें की टिचर तुमकां कशें शिकयता टिचर तुमकां कळटा शिकयता ते काय भिता तुम्ही किती करता सगळे तुम्ही पळले भुरग्यांनी म्हजे बद्दल पॉझिटिव्ह सगळे सांगले आय हॅव व्हेरी फ्रेंडली अँड मदरली रिलेशनशीप वीथ माय किड्स वीथ माय चिल्ड्रन मजी त्रेवीस सर्वीस सर्विस कडेन आसा एक, एक गावात हांवें धा धा वर्षां सर्वीस काम केल्या परवळे hmm. हांवें धा वर्सां शिकयल्या सकऱ्यान हांवें धा वर्सां शिकयल्या खंची शाळा बंद पडली एनरॉलमेंट लेस झाले आणि तो ते दोन भुरगे हांगा मर्ज झाले सगळ्यात ते सो तिने तेजो रिपोर्ट दिला टू हायर ऑथॉरिटी नंतर त्या दिसा म्हाका कळ्ळें की म्हणजे एलिगेशन घातलें म्हणून त्या एलिगेशनचे हांवें रिप्लाय म्हजी बाजू हांवें मांडली नंतर हांचे हरेसमेंट चालूच झाले सकाळचा लक्ष्मण तारी तो पळय आसा न्ही सद्धा स्कुलात भितर येप आणि कितें ना कितें टोमनी मारप आणि बसप तू चल म्हणता तू चल म्हणटा जाल्यार हा कशें वतलें म्हाका ऑर्डर असा त्याप्रमाणे न्ही एज अ गरमेंट सर्व आय हॅव टू फॉलो ऑर्डर ऑफ माय हायर ऑथॉरिटी आं हा वचू शकना जोपर्यंत ऑर्डर तो तोपर्यंत हा वचू शकना आय हॅव टू फॉलो मजो जालो की हांवें हायर ऑथॉरिटीची ऑर्डर हांव फॉलो करता वुन जालो जाल्यार तुम्ही ताजेर हें करात त्याच्यानंतर जेव्हा हे सगळं ॲलिगेशनचे कळले हवे माझी बाजू अनेक एक लॅटर केले टू द डिपार्टमेंट की म्हणजे हॅरेसमेंट जातं हवे हवे केला काल सांचे त्यांना का मेळे लीव घेऊ कारण म्हणजे हॅरेसमेंटच खूप लागली जवळपास की मेंटल पीस गेला पण तरी हा माझ्या भरग्यां शिकवण्याचे खूप कसर सोडली ना किया शिक्षक व समाजाचा एक महत्त्व घटक असा माझ्या हातीतल्या शिक्षकांच्या हातीतल्या भु, भरग घडतात त्यांचे अन्याय जर दिवप दोषी भरग्यांना दिव शकना भरगो व भगोच असता सदां त्या हिशोबान हा केंचेकडे दुर्लक्ष केलं माझे काम हा माझ्या स्कूलात येवप देड मारेन शिकवण वचं हे मजे हा चालू दौरले पण जेव्हा मेंटली हॅरस केले गेले खूप हॅरास केले आणि म्हणजे ॲलिगेशन जातली ते हावेव काढली इयर आणि हा घराकडे रावले मंडे हा जॉईन झालं त्याच्या पहिली एडिया विजीट जातकच हांव म्हाका दिसता फिफ्त नोव्हेंबरात डीओ आयली फ्रॉम एड्युकेशन डिपार्टमेंट तिने हेडमस्टर हेडमास्टरचे काबले दिसा सांगले की पेरंट्साक कॉल कर आपय घेऊया घेवया पेरंट्स मिटींगेक येवना ती आयली तिने म्हजें सगळे चेक केलें आणि ती गेली तिने मेगी आसतलें म्हाका असलं त्याचं काय खबर ना तिचा रिपोर्टही गेलो थ्रू सेंट्रल झोन टू डिपार्टमेंट नंतर मंडे हा जॉईन जॉयन जॉईन तेन्ना तेना सकाळफुडे व लक्ष्मण तारी म्हणता भीतर आयो आणि आणिप टीचर तू जॉईन झाली म्हणून हा जॉईन झाला तू बस नी तू सांगलं नी चल म्हणून हा ओळगी राहून हाय काहीच उगी म्हणजे आपण मिडिया हाड आपण बहिष्कार करतो जय ते तो गेला आणि माझी त्यांनी ट्युसडे भरग्यां धाडून

Okay. तुम्ही दोन इन्व्हेस्टिगेशन ऑलरेडी झाली कडे असा दोन इन्व्हेस्टिगेशन झाली कडे असा हावे लेटर केला के के की जे हॅरेसमेंट मागे माझे बरोबर झाला त्याचेरे तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करचे ज्या ज्या कोणी सिग्नेटर सिग्न साइन केल्या एलिगेशनचे त्यांचे माझे दोन पेरेंट्स आणि साइन घेऊन या सकरातले माझे दोन्ही पेरेंट्स आणि साइन देऊ ना बिकॉज दे नो मी 10 वर्ष ते मला ओळखतात दहा वर्ष त्यांच्या भरग्यां शिकले कडे असा त्या गावात दहा वर्ष काढले त्या दोघांनी पॅरंट्सांनी ते स्ट्रायक ना हा आणि त्यांनी ही देऊ न आता पहिली दुसऱ्याच्या भगत शिकना एच एम एच एम ती पहिली आणि दुसरे स्टँडर्ड घेतात थर्ड आणि सगळे व लक्ष्मण तारी तर डे केला तेणी हॅरॅसमेंट करून अशोक नाईक म्हणता तो सद्धा भारत भोवता हा आयली काय पळत आयली ती आयली ती पण मला असं दिसणार हा कोणाच्या घरात आयला का हा डोमिन स्कूल आला हा काहीच उल ना ओग्गी रावले आ, सुदाम नाईक म्हणतात चालू फोनार फोन करता एच एमातीकडे असा हा हाव कंप्ले अशी दिली की जेणे सांन मारली ताजे इन्वस्टिगेशन जाऊ पीटीएचे पीटीए म्हणतो दोन सकऱ्यातले पेरंट्स आले ज्यांचे कांच हे ना ते म्हणजे साथ असा म्हटलं बरोबर असा त्यांनी सिग्ने सांग मारून सो क्रास सकऱ्यान किती वर्ष सक्रियान हा दहा वर्षांश परवळे हा दहा वर्ष काम केलं साडेपाच वर्ष हा कामळखंड आशिल्ले फ अपॉइंटमेंट म्हणजे कामळखंड थंच्या ऑन म्हणजे ट्रान्सफर झाली आमच्या सगळ्यांची सगळ्यांची केली आम्ही के टू थाउजंड वनात जी बॅच लागली पहिली त्यांची त्यांच्या सगळ्यांक आपापल्या आप गावांनी म्हणजे लागी धाडली असे आणि म्हणजे ट्रान्सफर तरवळी झाली तरवळ आम्ही दहा वर्ष काम केलं तुम्ही चौक इन्व्हेस्टिगेट आणि किती असं हाय मॅडम माझे नाव वंदना पाटील अलायस वंदना विवेकानंद नाही 3 0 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